पकवानाचं ताट तयार कर. आता बऱ्याच दिवसानं गुरु आलेला, बायकोनं पाची पकवानाचं ताट तयार केलं. गुरु जेवला, रासार शिष्य पाय दाबत बसला. आता 2 दिवस झालं, पाहुणा किती दिवस जाऊ? आता गुरु तर किती दिवस थांबणार? गुरु 3 दिवस थांबला आणि गुरुने विचार केला, आता आपल्याला निघावं लागणार आहे. आता उद्या जर आपण थांबलो तर ही आपल्याला काहीतरी काम लावल्याशिवाय सोडणार नाही. मग आजच आपण सांगायचं शिष्याला, मी उद्या जाणार आहे म्हणून. मग संध्याकाळी विचार चालू झाला आणि गुरुंना शिष्याला सांगितलं, अरे म्हणले बाळू, मी सकाळ जाणार आहे. बरं म्हणले चालतंय, पण जेवण करून जावा. आता बाळू बी कामाला जायला थांबला, गुरुची सेवा केली, सकाळपारी जेवाय वाढलं. आता गुरु जायचा, पण गुरुनं शिष्याच्या दारात एक घोडी होती. आता गुरुच्या नजरेला ती घोडी पडली. आता गुरु चालत आलेला होता. आता गुरुला स्वार्थ सुटला. आता दारात घोडी बघितली आणि गुरु जेवला, घोडीकडे लक्ष गेलं का गुरुच्या आला अंगात. आता गुरु लागला घुमायला, गुरु घुमायला लागला आणि घुमत घुमत गुरु म्हणायला लागला, घोडी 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 घोडी. शिष्य बी माझ्यासारखा चाबरा होता. अरे अरे म्हणला, गुरुचा प्लॅन वेगळाच दिसतोय या. हा, गुरुचा प्लॅन वेगळा दिसतोय या आणि काहीतरी गुरुला उपटायचा नाद दिसतोय म्हणला. मग आता म्हणला आपण बी शाळा करायची म्हणला. आता गुरुच्या अंगावर शाल जोडा 3000 होता. आता शिष्याच्या बी अंगात आलं. आता शिष्य बी घुमायला लागला. काय म्हणतोस घुमत घुमत? शिष्य घुमायला लागला आणि शिष्य म्हणायला लागला, शाल जोडा, शाल जोडा, शाल जोडा, शाल जोडा. आता गुरुनं ओळखलं. अरे अरे म्हणला, ह्याची घोडी हजाराची आणि शाल जोडा 3000चा म्हणला. आता म्हणला आपणच मंत्र बदलला पाहिजे. आता गुरुनं चालू केलं, तुझं तुला आणि माझं मला, तुझं तुला आणि माझं मला, तुझं तुला आणि माझं मला. मग असं जर गुरु शिष्य झालं तर आमचं कधी हित होया जाऊ? हा, म्हणून गुरु ओळखून करायचं आहे. तुम्हा आम्हाला या 3.5 हाताच्या नरड्याचा उद्धार करून हित करून जाणार आपल्याला सद्गुरू करायचा आहे. म्हणून आम्ही त्या सद्गुरूच्या नादाला लागलो. आमचा तुकाराम महाराज त्याची भक्ती केली, त्याचं ध्यान केलं आणि तुम्हा आम्हाला सुद्धा त्याचं ध्यान करायचं आहे. कुठला बी देव करा पण एक करा, कुठली बी आईची सेवा करा पण एका करा. आम्ही आज लक्ष्मी आईकड, उद्या मरीमी आईकड, परवा दिवशी काळूबाईकड, तेरवा दिवशी येडाबाईकड. लोक काय चाललंय? 7 दिवसाला 7 देव्या पालत्या घातल्या हो ना, आमचं कसं हित होयाचं? पण कसली आहे ती देवी?
डोंगराची हवान बाईला सोसना रे रे डोंगराची हवान बाईला सोसना रे.